भाजपनं आगामी निवडणुका आणि 100% कमळ मिशन अंतर्गत राज्यभरात सदस्य नोंदणी अभियान हाती घेतले. या अभियानातून प्रति बूथ 200 सदस्यांची नोंदणी करण्याचं टार्गेट नेत्यांना दिलं असून राज्यभर 25 लाख सदस्य नोंदणीचं उद्दिष्ट भाजपनं ठेवले. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आगामी निवडणुका आणि 100% कमळ मिशन अंतर्गत भाजपनं राज्यात सदस्य नोंदणी अभियान हाती घेतले. सध्या हे अभियान राज्यभर जोरात सुरू असून मुंबईसह प्रत्येक जिल्ह्यात सदस्य नोंदणीला जोर आलाय. भाजपनं पश्चिम महाराष्ट्रात देखील हे अभियान सुरू केलं असून सांगली जिल्ह्यात सध्या याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. यामुळं रोहित पाटील यांच्यासह विश्वजीत कदम यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यातील 8 विधानसभा मतदारसंघ असून यापैकी 4 विधानसभा मतदारसंघात भाजपनं विजय मिळवलाय. सांगली विधानसभा मतदारसंघात सुधीर गाडगीळ, मिरज विधानसभा मतदारसंघात सुरेश खाडे, शिराळा विधानसभा मतदारसंघात सत्यजित देशमुख आणि जत विधानसभा मतदारसंघात गोपीचंद पडळकर यांनी बाजी मारली. भाजपच्या सदस्य नोंदणी अभियानाअंतर्गत सांगली जिल्ह्यात शहर आणि ग्रामीण भागाला लक्ष देण्यात आलंय, ज्यात सांगली शहरात 1,24,400 सदस्य नोंदणीचं लक्ष आहे. तर 29 जानेवारी 2025पर्यंत 67,723 प्राथमिक सदस्य म्हणून नोंद झालेली आहे. ग्रामीण भागात देखील 1860 बूथवर आत्तापर्यंत 1,18,392 प्राथमिक सदस्य म्हणून नोंद झालेली आहे. जतमध्ये गोपीचंद पडळकर यांनी 22,000 सदस्यांची नोंदणी केली असून इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात 12,000 नोंदणी झाली आहे, जी जयंत पाटील यांना विचार करायला भाग पाडणारी आहे. तर रोहित पाटील यांच्या तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात भाजपनं तब्बल 31,229 सदस्य नोंदणी केली आहे, जी रोहित पाटील यांच्यासाठी धोक्याची घंटा आहे. खानापूर मतदारसंघात शिंदे सेनेचे सुहास बाबर आमदार असले तरी भाजपनं तिथं 21,000 सदस्य नोंदणी केली आहे. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघ हा विश्वजीत कदमांचा बालेकिल्ला असला तरी देखील भाजपनं 21,458 सदस्य नोंदणी केली आहे. ही नोंदणी विश्वजीत कदम यांच्या चिंतेत भर टाकू शकते. तसेच शिराळा मतदारसंघात 19,200 सदस्यांची नोंदणी भाजपने केली आहे. तर सुधीर खाडेंच्या मिरज मतदारसंघात 28,000पेक्षा जास्त भाजपची सदस्य नोंदणी झालेली आहे.